RD बातमी.
अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा त्याच्या पत्नीनं आणि तिच्या प्रियकरानं मिळून खून केल्याच्या गुन्ह्यातील आरोपींना शेवगाव पोलिसांनी 12 तासांच्या आत केलं गजाआड. विजयपूर गावातील अनिल ज्ञानदेव जगदाळे आणि त्यांची प्रियसी या दोघांमध्ये बरेच दिवसांपासून असलेल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या कारणावरून ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव, वय 32 वर्ष, राहणार विजयपूर, तालुका शेवगाव यास आरोपी अनिल ज्ञानदेव जगदाळे याने डोक्यात, हातावर, छातीवर लोखंडी गजानं मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार केलं होतं. मयत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव यांचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी दोघांविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 801/2024, भारतीय न्याय संविधान कलम 103(1) प्रमाणे 5 ऑक्टोबर 2024 रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून वेगवेगळी दोन पोलीस पथके बिडकीन, पैठण आणि छत्रपती संभाजीनगर भागात रवाना करण्यात आली. तसेच आरोपी नामे आणि त्यांची प्रेयसी असे दोघांना पोलीस पथकानं आरोपींची ओळख पटवून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याविषयी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपींनी खुनाच्या गुन्ह्यात कबुली दिल्यानं एक आरोपीस काही तासातच तसेच इतर साथीदार प्रेयसी आरोपी यांना 12 तासांच्या आत अटक करण्यात आली आहे. आरोपींची नावं अनिल ज्ञानदेव जगदाळे, वय 23 वर्षे आणि त्याची प्रेयसी, दोघे राहणार विजयपूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
RD बातमी.